अमर रहे, अमर रहे, साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ओके. लगेच घ्या. दोन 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 सेकंद. हो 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 दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
प्रीतम ताईंना बोलवा. प्रीतम ताई, कॉमन बाईट म्हणजे प्रीतम ताई, ताईंना बोला ना.
पुढून या, पुढून या, मागे या, अलीकडे या. चला धरलं का रे?
जाऊन सापडला नाही का ताई? चला घ्या.
चला.
ते ते घ्या ना.
ताई, सहावा स्मृती दिन आहे, काय आठवण?
मुंडे साहेबांचा आमच्यातून जाणं हा तीन जूनचा दिवस आम्हाला याची आठवण करून देतो. काय आठवणी आहेत ह्या काय अशा सांगता येणार नाही, त्याच्यासाठी मी दोन तास जरी बोलले तरी कमी पडेल. असंख्य आठवणी आहेत. सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही उठून बसलेलो आहोत. माझी आई मी बोलत आहोत पहाटेपासून, कारण तो फोन कॉल आम्हाला पहाटे पहाटे आला होता, तेवढी आठवण दचकून जागं करते. परंतु मुंडे साहेबांचे संस्कार, त्यांचे सकारात्मक विचार, त्यांचा हसरा चेहरा डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचं काम आम्ही करू शकलो. हा गोपीनाथ गड मी उभारू शकले. माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं योगदान आहे मुंडे साहेबांच्या विचारांसाठी आणि त्यांच्या प्रेरणा घेऊन जगणाऱ्या लोकांसाठी. आज खूप अनेक आठवणी आहेत. मी मुंडे साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली वाहिले आणि त्यांनी जे काय संस्कार केले त्याच्यात तसूभरही चुकीचं काही आपल्या हातून होऊ शकलं नाही, याचं मला कौतुक वाटतं. एवढ्या खडतर प्रवासात देखील कधी कुठल्या वर्गाला, कुठल्या समाजाला, कुठल्या व्यक्तीला कुठल्याही अभद्र शब्दात संबोधलं नाही, कधी कुणाला वाईट बोललं नाही, कधी कुणाला कमी लेखलं नाही. गरिबांसाठी, वंचितांसाठी काम करू शकलो. जे मुंडे साहेबांना वचन दिलं होतं याच ठिकाणी जेव्हा त्यांना अग्निदाह संस्कार झाला, ते वचन निभवण्याचा प्रयत्न गेले दहा वर्ष झाले आम्ही करत आहोत.
ओपिनियन पोल्स आलेले आहेत, त्या पोल्समध्ये पंकजा मुंडे या विजयी होत आहेत असा अंदाज वर्तवला जातोय, कसं पाहता?
या पोलकडे मी आनंदाने पाहते, कारण या विजयाची जनरली विजयाची प्रतीक्षा उमेदवार करत असतो, पण हे माझं भाग्य आहे, मुंडे साहेबांचे पुण्य आहे की माझ्या विजयाची प्रतीक्षा या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो राजकारणाकडे सकारात्मक व्यक्ती असावे असं म्हणून बघत आहे तो करतोय.
हम्म.
मी पुण्यापासून, मुंबईपासून जिथेही जाते, दर्शनाला मंदिरांमध्ये जाते. मी आता माझ्या आईला अष्टविनायकला घेऊन गेले, रेणुका मातेला घेऊन गेले, शिर्डीला घेऊन गेले. लाईनमध्ये उभारणारा माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे, पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या. ही जीवनामध्ये फार मोठी शिदोरी आहे असं मला वाटतं.
आज आज दहावा पुण्यस्मरण आहे आणि योगायोगानं उद्या देशाचा महानिकाल आहे. साहेबांना जाऊन आज दहा वर्ष पूर्ण होतात, कसं योग पाहता आज पुण्यस्मरण उद्या निकाल?
देशाला जेव्हा चौदामध्ये प्रधानमंत्री Narendra Modi लाभले, त्या सगळ्या जी एक सगळ्यांनी श्रमाची आहुती द्यायची होती त्याच्यात मुंडे साहेबांचा नक्कीच मोठा एक रो रोल होता. आज ते नाहीत दहा वर्ष. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि प्रधानमंत्री दहा वर्ष समाजासाठी, वंचितांसाठी उभे राहिले, त्या प्रधानमंत्र्यांना परत एकदा हॅट्रिक करताना पाहायचं आहे. हे संपूर्णतः त्यांचं श्रेय आहे. उद्याचा दिवस, आजचा दिवस हे त्यांच्या मागे अनेक लोक ज्या शक्ती अनेक वर्ष काम केलेलं आहेत पक्ष म्हणून, त्या सगळ्या पक्षांच्या शक्तींचा दिवस.
विजय निश्चित आहे ताई?
विजय निश्चित असावा असे अशी मी उमेदवार आहे, असे माझं योगदान आहे आणि बीड जिल्ह्याच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे. तर एवढीच प्रार्थना करते की माझा विजय असावा आणि त्यांनी मला लोकांची सेवा करायची संधी मिळावी.
काही बहुजना बहुजनातील अनेक नेते मुंडे साहेबांनी घडवले आणि त्याच लेखीला अनेक वेळा जातीपातीच्या राजकारणाचा खूप मोठा सामना करावा लागेल या निवडणुकीमध्ये. साहेबांनी तसा कधीच विचार केला गेला नाही. नेमकं हे का वाट्याला येतं? हा संघर्ष नेमका तुमच्याच वाट्याला काय येतो?
जेव्हा आपण एका जेव्हा आपण संघर्ष माझ्या वाट्याला येतो, कारण कदाचित माझे तशीच म्हणजे माझा जीवनाचा प्रवासच तसा असावा आणि संघर्ष येतो म्हणूनच घडतो माणूस. एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी, शाब्दिक पातळी, आपल्या आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही, हे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत. आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो, जितना कठीण संघर्ष होगा जीत उतनी ही शानदार होगी, हे विवेकानंदांचं वाक्य आहे. आणि आज विवेकानंदांच्याच मार्गावर आमचे मोदीजी तिकडे तपश्चर्या करतायत, ध्यान करतायत. त्यांच्या त्या ध्यानाचे आशीर्वाद आम्हालाही नक्की मिळतील असा मला विश्वास आहे.
आता या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंडे साहेबांचं कोणतं वाक्य, त्यांचं कोणतं एक दिलेलं सूत्र हे निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी सतत आठवत होतं, असं कोणतं होतं या एकंदरीत सगळ्या निवडणुकीच्या प्रवासात?
मी वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी राजकारणात आलो, हे मुंडे साहेबांचं वाक्य मला सतत आठवत होतं. आणि वंचितांचा वाणी आणि वाली बनण्यासाठी संघर्षाशिवाय पर्याय नाही हे माहीत होतं आणि ह्या वाक्यानेच मला धीर दिला.
ठीक आहे,
ताई, बजरंग सोनवणे हे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण मगाशी आपण बोलताना म्हणालात की तेच उमेदवार होते का? आपल्याला शंका आहे?
नाही, मला शंका नाही. ही निम ही निवडणूक कशी झाली आपण सर्वांनी पाहिलं. त्यामुळं माझ्या विरुद्ध उमेदवार कोण होते हा मुद्दा नसून या उमेदवार या निवडणुकीत निवडणुकीचा मुद्दा काय होता, प्रचाराचा मुद्दा काय होता हा विषय आहे. इथे विकासाचा मुद्दा असता, इथे भविष्याचा मुद्दा असता, बीड जिल्ह्याच्या जडणघडणीचा मुद्दा असता तर ही निवडणूक वेगळी राहिली असती. पण ते मुद्दे नव्हते, हे आपल्या जगाने पाहिलेलं आहे. पण ते मुद्दे लोक हृदयात ठेवून मतदानात रूपांतर करतील अशी मला अपेक्षा आहे.
एका प्रश्नात मनोज जरांगे पाटील यांचा या अ, मतदानावरती परिणाम झाला का आणि त्याचा निकाल उद्या लागेल?
त्यांचा म्हणायचं नाही मला, या जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा लोकशाहीमध्ये मतदानावर परिणाम होत असतो, चांगला किंवा वाईट. आता त्याच्यावर मी उद्या भाष्य करेन.
ठीक आहे.
मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण इथे सर्व आलेले, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि आपल्या परिवाराविषयी भावना असणारे सर्व मान्यवरांचं मी मनापासून मी आभार मानते. पुण्यतिथीचा सोहळा नसतो, तो आपल्यासाठी एक दुःखाचा दिवस असतो. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर दहा वर्ष आपण ते दुःख हृदयामध्ये त्याच्या कोपऱ्यामध्ये साठवून आपण सर्व मुंडे साहेबांच्या संस्कारावर वागलो. मुंडे साहेब, गोपीनाथ मुंडे हे नाव घेतलं आणि डोळे बंद केले तर एक हसरा, उमदा, अत्यंत देखणा आणि प्रत्येकाला हवा हवा असा वाटणारा, प्रत्येकाला आपलाच वाटणारा एक चेहरा आपल्या सगळ्यांच्या समोर येतो. आम्हालाही जसे मुंडे साहेब डोळे बंद केल्यावर दिसतात तसे तुम्हा सर्वांना दिसतात. मुंडे साहेबांची पुण्यतिथी ही एक फार मोठं उदाहरण आहे. एका लोकनेत्याचं जीवन त्यांनी अखेरचा श्वास घेतल्यानंतर देखील जसं चालू राहतं याचं आदर्श उदाहरण मुंडे साहेबांचं जीवन आहे. त्यांच्या जाण्यानंतर देखील, त्यांच्या शेवटच्या श्वासानंतर देखील आपल्या प्रत्येकाच्या श्वासात ते जिवंत आहेत, आपल्या विचारात ते जिवंत आहेत, आपल्या विचारात नाही तर ते आपल्या आचारात देखील जिवंत आहेत.
येस येस
हे सर्वात महत्वाचं आहे. मी आज निर्णय घेतला की मुंडे साहेबांची जी पुण्यतिथी आहे ती पुण्यतिथी आपण जिथे आहात तिथून मुंडे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करावी, कारण उद्या लोकसभेचा देशाचा निकाल, प्रधानमंत्री Narendra Modi हॅट्रिक करणार आहे, त्यात कोणालाही शंका नाही.
मोबाईल हातात धरलेला आहे, मला पॉसिबल होणार नाही, परत नंतर दाखवतो.
प्रधानमंत्री Narendra Modi निवडणुकीचा प्रचार संपवून ज्या स्वामी विवेकानंदांच्या स्मारकामध्ये ध्यान करतात त्या स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, जितना कठिन संघर्ष.
होगा, जीत उतनी ही शानदार होगी. या देशाची त्यांनी पाहिलं नाही, प्रधानमंत्र्यांनी असंख्य कार्यक्रम केले, प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघापर्यंत आपला विचार पोहोचवला. ते आपण या निवडणुकांमध्ये पाहत आहोत. देशाचं राजकारण बदलत आणि देशाला पुढे नेण्यासाठी ते राजकारण होतं. चंद्रावर देखील भारताचा ध्वज लावण्याचं काम ज्यांच्या विचारांनी केलं ते प्रधानमंत्री या देशाला हवे आहे. या देशाच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे. मी असले, प्रीतमताई असल्या, तुम्ही असला, त्याहीपेक्षा प्रधानमंत्री Narendra Modi या देशाला जे आर्थिक सत्ता बनवणार आहे दोन हजार सत्तेचाळीस साठी, त्याच्यासाठी आवश्यक आहे. ते या देशाने स्वीकारलेलं आहे. आपण सगळे एक्झिट पोल पाहता. मला वाटतं माझ्या बाबांना, तुमच्या नेत्याला, माझ्या नेत्याला एवढी मोठी श्रद्धांजली आणखी काय असेल की त्या पक्षासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यामधला प्रत्येक श्वास खर्ची घातला, प्रत्येक क्षण खर्ची घातला. आपल्या परिवारासाठी मुंडे साहेबांनी काही विचार केला नाही, पण ज्या संघटनेसाठी त्यांनी आपल्या आयुष्यातला प्रत्येक श्वास घातला त्या संघटनेच्या सत्तेमध्ये हॅट्रिक होत आहे. ते मुंडे साहेबांना सगळ्यात मोठी श्रद्धांजली आहे. याचं संपूर्ण याचं संपूर्ण श्रेय मुंडे साहेबांना जातं. बीड जिल्ह्याच्या निवडणुकीचं काय होणार हे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक थोडी असते. कितीही मेरिटचा विद्यार्थी असला तरी निकाल असल्यावर थोडं धडधड धडधड त्याला होत. मला काही धडधडच होत नाही, मला कळत नाही का, कारण मला आता मीडियाने प्रश्न विचारल्यावर मी म्हणलं, अरे बापरे, मग आजपासून थोडी धाकधूक व्हायला पाहिजे, कारण माझ्या हृदयातल्या त्या हुरहुरीची जागा मुंडे साहेबांच्या जाण्याच्या दिवसांनी घेतली आहे. त्याच्यापेक्षा मोठं दुःख माझ्या आयुष्यात दुसरं कुठलंही नाही, तुमच्या आयुष्यात देखील दुसरं कुठलंही नाही. मुंडे साहेबांनी अत्यंत गरीब, सामान्य, वंचित समाजात जन्म घेतला, पण त्यांनी काम करत असताना साक्षात महालक्ष्मीचा आशीर्वाद असल्यासारखं काम केलं. ज्याच्या माथीवरून हात फिरवला, ज्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याचं आयुष्य. मुंडे साहेबांचं वर्णन आमदार, खासदार बनवणारी फॅक्टरी असं करणारे अनेक नेते आहेत. ज्यांना समाजामध्ये स्थान नाही, त्यांना मी राजकारणात स्थान दिलं. ज्याला घरात बसायला मोठी खुर्ची नाही, त्याला राजकारणात पदाची मी खुर्ची देईन, हे स्वप्न मुंडे साहेबांनी बघितलं आणि ते पूर्ण केलं. ते स्वप्न पूर्ण करण्याचा दायित्व माझं आहे, तुमचं आहे. मुंडे साहेबांनी अत्यंत कुठलाही विचार न करता, कुठलाही वादळ न कार्यकर्त्यांना रस्त्यावर न आणता, त्यांच्या खोट्यावर न ठेवता सुद्धा कार्यकर्त्यांना न्याय दिलेला आहे. आणि आज ते दायित्व जसं तुमच्या सर्वांचं आहे, माझा आहे. मुंडे साहेबांची लेक म्हणून, त्यांची वारस म्हणून आणि त्यांच्या विचारांची वारस म्हणून हे काम करणं माझं कर्तव्य. दहा वर्ष मुंडे साहेबांच्या पश्चात आणि मुंडे साहेब बाजूला असतानाचे दहा वर्ष, गेले बावीस वर्ष राजकारणात काम करताना मी संयम कधी घडवलेला नाही. कधीही माझ्या तोंडातून कुठला अभद्र शब्द कोणासाठी आला नाही. कोणत्याही वर्गाचं, कोणत्याही वर्णाचं, कोणत्याही व्यक्तीचं मी कधीही शब्दांनी त्यांना घायाळ केलं नाही, वैयक्तिक पतन करण्याचं कधी काम केलं नाही. मुद्द्याचं राजकारण, विचारांचं राजकारण, मुद्द्या आणि विचारांना सोबत घेऊन प्रत्येकाचा विकास व्हावा याच्यासाठी आयुष्याचा प्रत्येक क्षण खर्च केला. संघर्ष वाट्याला आला असा प्रश्न मीडियाने विचारला, पण संघर्षाशिवाय आपल्या जीवनाला उजाळी येत नाही. संघर्षाशिवाय माणूस लक्षात राहत नाही. मुंडे साहेब लक्षात राहिले ते त्यांच्या सत्तेमुळे नाही, त्यांच्या संघर्षामुळे. ते लक्षात राहिले ते त्यांच्या पदामुळे नाही, त्यांच्या प्रवासामुळे लक्षात राहिले. तेच वचन मुंडे साहेबांच्या समाधीसमोर मी तुम्हाला सर्वांना परत देते की माझ्या जीवनात मी कधी थकणार नाही, रोखणार नाही, कुणासमोर झुकणार नाही. मी मुंडे साहेबांनी विचारांचा जो वंचितांचा वाणी आणि वाली बनण्याचा वारसा जो दिलाय तो वारसा मी कधीही खाली ठेवणार नाही. मी उठणार नाही, मारणार नाही. मुंडे साहेबांनी दिलेला तुमच्या सगळ्यांच्या सेवेचा वसा मी कधीही टाकणार नाही, हे वचन मी तुम्हाला देते. आपलं आचरण लोकांना आवडेल असं असावं. पण आता कलियुगामध्ये आताच्या राजकारणात स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थात गडबडलेल्या लोकांचं काय आवडेल याच्यापेक्षा लोकांच्या हिताचं काय आहे याच्याकडे हिमतीने काम करणाऱ्या नेतृत्वांची आपल्या पुढच्या पिढीला गरज आहे. पिढी घडवणाऱ्या नेतृत्वांची गरज आहे, पिढी बिघडवणाऱ्या नेतृत्वांची गरज आहे. समाजाला पुढे नेणाऱ्या, सरळ समाजाला उच्च शिखरावर नेणाऱ्यांची गरज आहे, अधोगतीकडे नेणाऱ्यांची गरज आहे. समाजाला जातीपातीच्या भिंती उभारून विचारांच्या वसा देणाऱ्या पिढीची गरज आहे. त्या पिढीचं एक द्योतक म्हणून मी काम करत राहील. उद्या मुंडे साहेबांच्या तुमच्या आशीर्वादाने मला विजय निश्चित मिळेल असं मला वाटतं.
मतांचा निर्णय उद्या ठरणार आहे, पण आचरणाचा, संयमाचा आणि आपल्या या प्रवासामध्ये कुठल्याही वेळी आपलं आचरण घसरू न देण्याच्या बाबतीत जर विचार केला तर आपण प्रचारातच ही निवडणूक जिंकलेलो आहोत असं मला वाटतं. आणि हे राजकारणामध्ये एक सुंदर बीजारोपण करण्याची एक संधी होती. संघर्ष जरी झाला तरी मला वाटतं योग्य निर्णय जनतेने घेतला आहे आणि भविष्यामध्ये त्या योग्य निर्णयावर तुमची सेवा मी करत राहील. मुंडे साहेबांच्या विचारांनी पुण्यतिथी आपण दहा वर्ष सेवा दिवस म्हणून आपण हा दिवस मानतो. यावर्षी लोकांना अडचण होऊ नये म्हणून केला नाही, असा चांगला दिवस आपल्याला पुढच्या वेळेस मग लवकरच मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण एखादा चांगला कार्यक्रम मोठा घेऊ. त्या कार्यक्रमामध्ये सेवा लोकांची घडेल याचा नक्कीच मी निश्चिती देते. आणि मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने कीर्तन असतं, भोजन असतं, ते सर्व एक मोठा कार्यक्रम घेऊ. एक आचारसंहितेचा विषय होता, दुसरा उद्या निवडणुकीचा निकाल असल्यामुळे लोकांना आपण अडचणीत आणू नये असं एक मनात आलं आणि लोकांचा कार्यक्रम छोटेखानी ठेवला. पण मी काही छोटेखानी ठेवलं तर मोठेखानी ठेवण्याचं करण्याचं काम तुम्ही करताच. म्हणजे फक्त वेळेमध्ये येऊन साहेबांचं दर्शन करायचं मला इच्छा होती, पण तुम्ही सर्व एवढ्या संख्येने आला. सर्वजण प्रसाद घ्या, मुंडे साहेबांचं दर्शन घ्या आणि आपापल्या कामाला लागा. पंकजाताईंनाच भेटलं पाहिजे आणि त्यांच्यावर फोटो झालाच पाहिजे हे काही तुमचं परम कर्तव्य नाही. कारण खास करून बाहेरचे आले, सिंदखेड राजा, सगळे तिकडचे विदर्भातले आले, औरंगाबादकडचे लोक आले, पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक आले. आज आपल्याला फोटो काढण्याचा दिवस नाही. ते आमचे धुळ्याहून आमचे नाना सुद्धा आले, नागपूरकडचे पण लोक आले आणि आमच्या तुमचं आमच्याकडे व्यक्त हो, सगळीकडचे लोक आलेले आहेत. परंतु माझ्यावर म्हणजे इथे भेट झाली, आता आपल्या आपल्या कामाला लागा. मला बीडला जायचं, कारण उद्याच्या मीटिंग संदर्भामध्ये काही मार्गदर्शन करायचं. तर आपण इथेच सगळे मला आशीर्वाद द्या उद्यासाठी. तुमच्या एवढ्या लोकांनी नवस बोलले, एवढ्या लोकांनी मला मेसेज केला की ताई आम्ही नवस बोलले, आम्ही तुम्हाला इथे घेऊन जाणार, आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करते, नवस बोला आणि तुम्हीच फेडा, ताईला घेऊन जाणार हा कसला नवस आहे? मी नवसच फेडत होतो ना पाच वर्ष, तुम्ही तुमचे नवस फेडा, मला तुमचे ऋण फेडण्याची संधी द्या, तुमचं कर्तव्य पूर्ण करण्याची संधी द्या, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आल्याबद्दल आभार व्यक्त करते आणि कोणीही इथूनच आपला
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.